देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असणारा गणपती बाप्पाचा भक्त हा आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी आपल्या गावी नक्की येतोच. खास करून कोकणात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केलेले आपण पाहतो. यासाठी लागणारी सजावट आणि त्यासाठी लागणारं साहित्य खरेदी करण्याच्या निमित्तानं भक्तगणांची बाजारात प्रचंड गर्दी चतुर्थीच्या आदल्या दिवशी आपल्याला पाहायला मिळते. कोकणातील खास वैशिष्ट्य म्हणजे गणपती बाप्पाच्या डोक्यावर फळा फुलांनी, रानभाज्यांनी सजवून बांधली जाणारी माटवी. या माटवीचं साहित्य खरेदी करण्यासाठी भक्तगण बाजारात प्रचंड गर्दी करतात. याच कारणानं बाजारपेठेत कोणत्याही प्रकारची ट्रॅफिक समस्या निर्माण होऊ नये किंवा कोणत्याही प्रकारचे वादविवाद निर्माण होऊ नये यासाठी पोलीस यंत्रणा देखील सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळते.